नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेऊया मक्काचा बाजारभाव हराशीद्वारे. या ठिकाणी थोड्याच वेळात मक्काच्या हराशीला सुरुवात होणार आहे. पुढे व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष आपण जाणून घेऊया मक्काचा बाजारभाव कमीत कमी काय आहे, जास्तीत जास्त काय आहे.
2071, नाही करीत नाही, इथं उभा राहिलो मी त्याच्यासाठी. 2071, 72, 81, 82, 90, 91, 92, 2100, 21, 22, 23, 24, 2124, 25, 50, 51, 56, 60, 65, 68, 17, 68,
अरे एक बार 50 करो बोला, 56 करो, 65 करो. ते मकाचे का फोटो घेऊन राहिले हो? आमची पण घ्या ना. अरे हे एवढा मोठा माणूस बीट
यायचे घ्या ना हो, खरीदाराचे.
2168,
बोलू राहिला.
अरे
75 बोल रहे.
75, 76,
फडण लावली लावून आलेले माणसं राज.
अरे वो सब छाव आ रही
76, 2176, 90, 91, 92, 99, 2200, 1, 2.
90 बोल रहे थे. आप बोलेंगे आप.
एक मुंह खुला बोला.
ए अरे तुला इकडे म्हणलं ना. ए बाबा, काय वाचतो तुला जवळ. 2201, 2200, 2201, 2201, 22, 22.
कट नका करू, कट कशाला करायचं?
काय शेटणी तुम्ही चड्डीमध्ये आंगडं घातलं, काही बोलता ना? 2201, चड्डीत आंगडं घातलं, बोलता ना काही भेट खातात ना?
अरे बाबा एक आपले आहे ना, चला आहोत.
हा, 2201, 2201, 2201, 2 2 रुपया, 3, 4, 5, 6, 11, 12, 15, 16, 18, 18, 19, 19, 2219, 19, 19.
चला सोन्याची मक्का घ्यायची का? सुपर मक्का आहे.
माकाले भारी भाऊ, डाळ बट्ट्यात टाकायला चालते ती. 2219, 2219, 19, 19. नाही बोलायचं का? 19 तुमचे ना? हा हा, देऊ क्या? 2219, 2219.
हा देऊन टाका, थांबायचं नाही.
हा, लगा प्रचार सेट. हे 20.
2001, एक एक करू घ्या, माल आहे. एक 2001, 1 रुपया, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 16, 17, 17, 17, 2017, 18, 18, 18, 2018 विकास सेठ, 18 इधर रही, 19, 24, 25, 26, 26, माल है, सुखा माल है, 26, 26, 26, 27, 28, 25, 30, 30 करू घ्या, 30 करू घ्या, 30 मला चाय 30 करू घ्या, 30 गिराईक भाऊ, 30, 30, 30, 2030, 30 गटांनी काय 30 काय करायचं?
ब्लँड में बटे वाला ब्लँड में वो.
हा हा मामला गटारीचे
40, 50, 51, 55, 55, 2055, 56. अरे माल एकदम बेस्ट आहे. 56, 56, 60, 60, 61, 61,
तेरे ऊपर नहीं, ऊपर वो बुड्ढे के ऊपर ही उसका
61, 2061, 62, 63, 64, 65, 66, 70, 70.
काम बहुत ऊपर ऊपर
मला दमे भाऊ. 2070, 70. ओ प्रशांत सेठ, 2070, 70, 70, 70, 70, 2070. अरे सेठ, माल चांगला आहे ना?
अरे नहीं मेरे
2070, 70, 70. ओ बकर दे. नहीं. अरे क्या नहीं, ये नहीं लेते, वो नहीं लेते, फिर क्या मोंडे में टैक्स कौन भरेगा ये?
अपने आप 70 रुपये के.
दो नहीं नहीं, बोलो फिर अब 2070, 70, 70, 70, 70.
अनसोड करा ना द्या, काय करा.
मला 2070. काय करायचं दादा? 2070.
हा चला आवरा.
हा हा देऊ. हा माप लागा भाऊ. उत्कर्ष.
आणि नुकतंच आपण बीटद्वारे जाणून घेतला जो मक्काचा बाजारभाव आहे. बाजूला शेतकरी बांधव होते, त्यांची मक्का आहे, त्यांच्याकडून प्रत्यक्ष जाणून घेऊया आपण की दादा, पहिलं आपलं संपूर्ण नाव सांगा.
चैनसिंग शिवसिंग खोकड, कर्जत,
राहणार?
तालुका अंबड, जालना.
तालुका अंबड, जिल्हा जालना.
बरं, तर ही मक्का तुम्ही किती एकरमध्ये लावली होती?
हे 0.75 एकरमध्ये.
0.75 एकरमध्ये लावली होती का?
हां,
बरं बरं, तर किती कट्टे आणले आज?
हे आज 17 कट्टे आणले ते.
17. तर एक एकरमध्ये 17च झाले का?
हां, नाही जा 30 कट्टे झाले, पण ते डुकरानं खाल्ली समजी.
हो का?
हां, डुकरं.
म्हणजे डुकराचा ताप आहे आपला, रानडुकराचा.
हा, डुकरा ताप आहे आपल्याला. हां हां
शासनाने त्याच्यावर काही पर्याय करा पर्याय डोकरं धरून.
हां. नाही खरं डुकराचं लई ताण आहे ना.
हो ना, हो ना,
हा आपल्याला
हां हां,
रानडुकराचा लय ताण आहे. नाही तर मग ज्या आवरेज वाढ असतात रानडुकराचा आहे का आणखी काही वानर नीलगाय?
वाढ असताना गावाकडे. हा, रानडुकराचं बाकी दुसरं काही नाही, काहीच नाही, वानर गिनर काहीच नाही,
नीलगाय ते नाही आणखी.
बरं बरं, फक्त रानडुकराचा त्रास तुम्हाला.
रानडुकरं. हां,
भाव
बरं, काय भाव लागला जिला?
हे 2200, हा 2225.
2250,
2225.
हां,
बरं बरं, तुमची मार्केटला आणायच्या अगोदर काय अपेक्षा होती, काय भाव मिळावा?
जादा जाईन असं 2500 लगा जाईन असं समजा
2500, 2500 रुपये.
हां हां, बरं, मक्का पीक कसं वाटतं तुम्हाला?
मार्केटला चांगलं. मका पीठ चांगलं आहे, मी पण हे डुकराचं लई ताण आहे.
चांगलं पान
हां हां, मक्का पीक चांगलं आहे, फक्त रानडुकरा ताण नाही पाहिजे त्याला.
हां हां हा हा, ताण नाही पाहिजे.
बरं बरं बरं, तर मग इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छित तुम्ही जाता जाता?
लावा मका, सगळे पिकं अलग अलग लावा असं म्हणणं आहे त्यांचं.
ला पाहिजे ना, अलग अलग पीक पाहिजे ना, मकाच पीक पाहिजे ना.
हा, मक्का पाहिजे समजा.
हां
मका पाहिजे, सगळे पिकं पाहिजे, पण
मक्काला एक तर काय आता
हां हां सर, हा भावा व्यवस्थित.
भावात व्यवस्थित लागत साऱ्यात ज्यादा मेन.
म्हणजे दिवसेंदिवस काय आलं, मक्का पीक आता दोन मुरघासाला बी तिचा वापर होऊ राहिला.
हा,
आणि
मूर्ख असाल काय भाव आहे त्याचं काही एवढं सांगता नाही राव आम्हाला त्याचं.
मूर घासच लय पाहिजे.
मुरघास साधारण समजा 3000 रुपये काय तरी टन येते,
हां
टन
2700 का 3000 रुपये टनवर जातो ते जागी.
हां हां हां
ते बी पुरतं बरं का शेतकऱ्यांना.
हा हा,
हे मोर घास आहे ना, जर 3000 रुपये टनापर्यंत असन तर शेतकऱ्याला पुरतंय ते.
हां, पुरतं ते, पुरतं ते. हां
कारण की आपले रान एक महिना अगोदर खाली होतं, त्याच्यामुळं जेव्हा ते उडत असतानाच आपलं मुरघास घेऊन जातो.
हां हां हा, रान खाली होतं.
ओके
हां
त्यामुळे सध्या बरी मागणी आहे.
बघू आता मोर घास मागणी चांगली आहे,
हां
हा, फक्त आवरेज आपलं जास्त भेटायला पाहिजे मक्काचं.
भाव आणखी थोडा 200-300 आवरेज
हा, आवरेज जादा भेटायला.
मग मक्काचा आवरेज जादा भेटावं म्हणून काय खायला पाहिजे?
कमी आहे थोडं.
आपण पहिल्याच वर्षी लावलं की याच्या अगोदर लावलं?
हा, पहिल्याच वर्षी लावलेले.
पहिल्याच वर्षी लावलं होतं.
हा, पहिल्याच वर्षी.
बरं बरं, चालतं. या ठिकाणी श्री रामकृष्ण हरी ट्रेडिंग कंपनी या ठिकाणी शेतकरी बांधव येईल होते, त्यांच्याकडून आपण जाणून घेतले आजचे जे मक्काचे बाजारभाव आहे व बीटद्वारे बी आपण जाणून घेतले मक्काचे बाजारभाव. या व्हिडिओमध्ये इथं थांबूया, पुन्हा भेटूया अशाच शेतीविषयक माहिती व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.
मका तो आहे. ते फोटो मुद्दाम काढला नाही तो. तो म्हणला बाबा कमी गेली तर मका क्वालिटी कशी पाहिजे आणि फोटो ते काय तो माल भाव पाहिजे.